तो मुद्दा मांडलाय, त्यात 2-3 मुद्देच फक्त मी सांगतो. चांगला निर्णय घेतलेला आहे. पगडीमुक्त हा एक चांगला निर्णय या मुंबईमध्ये झाला. अनेक लोक पगडीच्या घरामध्ये राहत होती, विशेषतः ग्रामीण भागातून आलेली लोक, आणि त्यांना हा दिलासा देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला. त्याबद्दल कुठल्या प्रकारचं दुमत नाही, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सिडकोच्या दराच्या संदर्भातला रेट कमी करण्याचा दिलेला शब्द पाळलेला आहे. विक्रांतजी, आम्ही सगळे होतो, फक्त एवढीच अपेक्षा होती की 10% केलेला आहे शिंदे साहेब, 20% झाला असता तर लोकांची मागणी 30% होते, 20% झाला असता एक न्याय भूमिका जे तुमचं जे आता मगाशी शेलार साहेबांनी उल्लेख केला, खरं म्हटलं तर मनीषाताईंनी उल्लेख करताना आपला केलेला आहे, पण त्यांनी करताना सारखे मुख्यमंत्री मुख्यमंत्री कोणाला तरी श्रेय जे करतात त्याला दिलं पाहिजे. मग बाकी ते आहे सामुदायिक निर्णय, मला वाटतं की ते शिंदे साहेबांनी केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. म्हणून मला वाटतं की याच्या संदर्भामधला सुद्धा जर निर्णय आपण फेरविचार केला तर योग्य. हां, नाही नाही नाही, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं, शेवटी शेवटी अजितदादांचं घेतलं, फरक एवढाच होता, पण ते त्यांनी निर्णय घेतला, त्यांच्या खात्याने घेतला, त्यामुळे मी त्यांचा या दोन निर्णयाबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी सामान्य माणसाला जे निर्णय पोषक असतात ते घेतलं तर विरोधक म्हणून असले तरी त्याला समर्थन देणं हे गरजेचं असल्यामुळे माझी एकच विनंती आहे, 20% करता आलं तर डबल समर्थन मी करतो.